पावसाचे पाणी.
वा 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 वा
अरे आता धुन वापरा घरी पावसाचे पाणी. नाही घराचा भरोसा नाही विश्वासाचे दार.
वा वा वा
नाही घराचा भरोसा नाही विश्वासाचे दार.
नाही विश्वास
झुळुकेच्या वेशामध्ये वारा झाला आहे चोर.
हम्म, वा
अरे झुळुकेच्या वेशामध्ये वारा झाला आहे चोर. झाली आशीर्वाद शिवी प्रार्थनेचा झाला शाप. झाली आशीर्वाद शिवी प्रार्थनेचा झाला शाप. उपदेशाचे क्षणात विष होई आपोआप. उपदेशाचे क्षणात विष होई आपोआप. झाली आशीर्वाद शिवी प्रार्थनेचा झाला शाप. झाली आशीर्वाद शिवी प्रार्थनेचा झाला शाप. अरे उपदेशाचे क्षणात विष होई आपोआप. सत्य बोलू लागे खोटे न्याय झुकविती मान.
वा वा
सत्य बोलू लागे खोटे न्याय झुकविती मान. गुपिताचाही बोभाटा आता करू लागे कान. अरे गुपिताचाही बोभाटा आता करू लागे कान. शाही लोकांच्या हातात गाभाडली लोकशाही. शाही लोकांच्या हातात गाभाडली लोकशाही. अरे भीक मागता मागता स्वातंत्र्यात मेली आई. अरे भीक मागता मागता स्वातंत्र्यात मेली आई. धर्मपीठे देती आता शस्त्रे गारद्यांच्या हाती. धर्मपीठे देती आता शस्त्रे गारद्यांच्या हाती. अरे धर्म नावाच्या घोषाची वाटे गर्भाला ही भीती. धर्म नावाच्या घोषाची वाटे गर्भाला ही भीती.
आता आपुल्या श्वासाची तरी कुणी द्यावी हमी. आता आपुल्या श्वासाची तरी कुणी द्यावी हमी. अरे साऱ्या विषारी वायूने आता सारवली भूमी. साऱ्या विषारी वायूने आता सारवली भूमी.
वा वा तुझ्या दाराहून.